घालू द्या आधी तिला.
म्हणून ते स्ट्रॅक पडली त्याला.
हा तुम्ही थांबून घेतलंय आता इथं, तर इकडे बघितलं का आता ह्यांची तोंड तर बघा बघा कशी झाल्या ते, किती आनंद आहे बघा हिच्यात चेहरा हो का हो का इथं. हा पूनम ताईंनी थांबून घेतलंय म्हणले आता स्पेशल काय बनवताय?
चपात्या.
प्रियंका ताईसाठी फक्त चपाती,
चपात्या.
नको म्हणते तरी ऐका नाही तुम्ही.
तुमच्यासाठी बाजरीची.
हा मला बुजुरीची भाकर करा.
कशाची
बोजरीची बाजरीची म्हणायची होत, काय बी म्हणतात आवडत.
हा दुपारचं मटण असेल की.
हाय गे.
हा हा मग काय कसं काय शूटिंग कसं झालं, काय वाटलं काय?
चांगलं झालं, हसत खेळत दिवस गेला.
होय तरी पण तोंड बारीक का?
तुम्ही कशाला काय तुम्ही जास्त कशाला हसला?
आव त्यांना झोप झाली नाही तरी.
तुम्ही जास्त कशाला हसला सांगा एकदा.
जाताचे त्या रडण्याला.
हा. गप बसा की.
हसतात का रडतात र देवा, काय करावा.
तुमचं नरड दुखत नाही का असं करता? नरड दुखत नाही?
कसं प्रियंका ताई तुम्ही सहन करताय गावात गोंधळ?
रोज ते रोजच करतात.
आव लय चिडवतात की, चिडवायला लागलं म्हणजे
घरी तर रोज सदा ना कदा असंच असतं ते.
अयो आओ
मग त्यांच्या गोष्टीला हाला हा म्हणायचं मग
ऐका ओ
मग एवढं कालवा करत नाही ना.
तरी चिडवतात.
तुम्हाला माहित नाही आता तुमच्या पशी म्हणून इथं ती अशी बसली, घरी असल्यावर दातातनं रगात काढले माझ्या तोंडातनं दोन तीन वेळा तिने उचलू उचलू घातलंय मला तिकडं देवानंद.
हम्म. नाही तर काय करते? त्याने कशाला काढलंय? बोलून बोलून निघला असं.
हा काय
तुमचं बोलून बोलूनच रगात निघला असं सगळं.
माझ्या थोडस बोलूनच बोलून नाही.
हम्म. प्रियंका ताई सारखी तुम्हाला बायको शोधून सापडणार नाही.
होय असं समजे म्हणून तर माझी नीट झाली. तुम्हाला असे दाखवते तिकडं गेलं की फायदा घेते.
काय पण कसं बोलते तुम्ही सांगा जरा
तुझं खरं रूप दाखव ग पुढं आणखी प्रियंका, त्यांचं ख खरं रूप दाखव की तुझं, रड की तू तसली ही करून दाखव, चमत्कार करून दाखव की, <laughs> तसले चमत्कार करून दाखव की.
तुमचं खरंच रूप दाखवा.
चमत्कार करा कधी बंद बुवाय तरी
मोंदू बाबा नाही, हे दोघी लय करामती ते, हे दोघींनी तर ठरवलं तर तुम्हाला सांगतो टोपल्यातनं कबूतर काढताना जादूगर रुमालातनं क कबूतर काढतो, हे टोपल्यातनं काढाय बसलं, एवढी विद्या आहे ह्यांच्याकडे. आणि या दोघींच्या डो ह्यांच्या दोघींच्या हातात आका ही द्यायचं आखी वेब सिरीज आता पांड्याने ठरवलंय. मला बावड्या तुला जुळा नाही आणि मला पण जुळा नाही. <laughs> ही कर ही करेन डायरेक्शन, ही लिहिन स्क्रिप्ट आणि ती सांगेन कसं काय सीन घ्यायचं काय.
दोघींना.
तुम्ही सांगा मी लिहिते.
हा
तुम्ही सांगा मी लिहिते.
आठव की. होय होय जमन का?
जमायला काय झालं जर त्यांनी मनात आणलं.
अगो बया
जमणार का?
मार्केट जाम केलं म्हणून.
मला तुम्हाला ह्यांना म्हणतात.
काय ताय तुमचा सपोर्ट असला जमणार की तुम्ही तसं म्हणलं सांगलं.
काय
तुम्ही सांगत असलं तर जमणार की मग.
होय,
तुम्ही सांगा असलं आहे का नाही.
अहो हिने एखादी डाळ जरी केली आणि त्याला जरी तो थोडं नवजलं ना, काय भारी डाळ आ तरी भाऊजी त्याला बया कडी पाता नव्हता, ती कृष्णाचा मध्ये आलतान बयान गॅस संपला होता बया, तरी थोडं तिखट अंदाज लागणार नाही, नाहीतर अबो बो मग असं कौतुक करा सुद्धा लय अवघड, रातभर झोपून देत नाही. आणि होय झोपला काय भाऊजी तुम्ही, झोपला काय भाऊजी तुम्ही, अगं नाही अगं नाही पूजा अगो, आणि तुम्हाला माहीतच नाही, तरी ती पातेल नीट घासलंच नाही, पहिलं दुधाचं होतं बाई, आणि तरी तुम्हाला सांगतो मला अंदाज आला नाही.
तुम्ही काय कालवण करून आणलंय का?
पिऊ पिऊ रडत पिऊ रडत होते पिऊ रडत होते म्हणून मला अंदाजच आला नाही, नाहीतर काय.
मला तर काय वाटतंय ती करतच नसलेला तुम्हीच करत असताल, त्यामुळे तुम्हाला
आणि माझ्या हातची तुम्ही आणि आमटी अयो बया अहो हिथनं हालायचंच नाही हिन बया, माझं डोकं असं चलय कुठनं बुद्ध्या सुचलं. म्हणलं की बाबा पूजा आमटी चांगली झाली, पुन्हा जिंदगीत तलपच जिरले माझे, परत त्याला म्हणायच्या आमटी चांगली झाली म्हणायचे, तलपच जिरले. परत कधी चुकून सुद्धा आपण गुणगान कशाचं नाही नाही गुणगान परत करतच नाही.
मला तर असतं का चांगलं झालं, मला तर नाही खाता खराब तर झाले, आळणी तर झाले.
अहो त्यांना कसलं पण कसलं पण खाते, नावं नाही ठेवायची. एक टाइम ह्यांनी ठेवताना नावं नाही ठेवणार.
ऐका की
चटणी भाकर दिली तरी खाते ना भाऊजी. ते आता उगाच चिडवतात काय पण म्हणते.
ऐका की म्हणून मी गुणगान कशाचं करणार. आता तुम्ही ती काय केलंय त्यात काय त्याचं गुणगान तर थोडं केलं ना, आयला बघ हे दातीच के पीठ असं मळतात, हे बघितलं का, हे असं पीठ मळतात. हा अहो पुन्हा महिने पुन्हा महिने पीठ मळा यांना शिकवावं, हे असं मऊ मेन सुसुदीत असं पीठ मळायचं असतं.
त्यांना माहीतच नाही. आता ताईवर ना बहिणी
असं तुम्हाला थोडं जर गुणगान केलं तुम्हाला म्हणलं ह्या दोघींना शिकवा की, तुम्ही म्हणणार अहो तरी तुम्हाला काय सांगू सोमाभाव, तरी त्याला तुपच नाही, आणि थोडं तूप टाकल्यावर काय चपात्या होत्यात, कसलं खमंग वास येतो का आणि ह्याला.
मीठच टाकलं नाही हव्याला.
आणि इकडे बघ जातीच के ही बघ, ह्याच्यात थोडं मीठ टाकायचं, असे पाण्याचा हात घ्यायचा, हे असं करायचं तसं करायचं, तरी काय सांगू बया, तरी ह्यात
बाई माझं तोंड लय दुखायलंय, सकाळपासून असते. तुम्हाला सांगते झोपता क्षणी मी रड बिडल ग बस आता.
रेश रेशनचं गहू थोडं मिसळल्यात म्हणून तर बया हे असं नाही तर काय, म्हणून आपलं गप खायचं, काहीच बोलायचं नाही.
समाजात आलं ते माझा मूडच बदलला.
ऐका की ऐका इकडे बघा की हो का, हे असं असतं इकडे बघा. आता हे हिथं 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 एक वस्तू असते बरं का, मग ही पातेलं हा, आणि हे म्हणजे नवरा आणि हे म्हणजे बायको बरं का. तर हिथं काय चूक झाली तर, ही चूक झाली तर बायको कशी करते माहिती आहे हो का, हिथनं जायचं असतं बायकोला, हिथनं माझ्या पॅन्टीपासनं कशी म्हणते, कशाला गेलता कुठं गेलता कशाला, आणि मला विचारलं बया माझी घरात काही किंमतच नाही म्हणून हा बन तसन बया नांदायचं नाही, मी आहे म्हणून टिकली, तुमचं काय भरोसा झाला, हा मला पुरावा दाखलो आणि असलं असतं काय, शेजारी फोन लावा आणि कोणाचा कॉलन काय कुठं चौकन पिकन मला सांगा, मोबाईल आणा पासवर्ड बया रुसन पुगन इकरण रडन आपटन उपाशी मरण पोणन दिरण वादळ आपट मीठ पीठ तोट फोट आणि हिथं टिकती.
आणि
म्हणजे इथं तिचा विषय मिटतो एवढं. आणि गड्या माणसाचं आयुष्य कसं आहे माहिती आहे का, आता ही गडी माणूस म्हणजे पातील हो का इथनं गडी म्हणा सॉरी
सॉरी.
संपला विषय. म्हणजे बायचं इकडं बघा की, इकडं बघा की, विषय सांगायचं म्हणजे काय.
होय, सॉरी म्हणते का दादा चुकी असल्यावर? नाही की नाही, पण स्वतःच किती मोठेपणा सांगते बाई.
अहो ह्यांचं इकडं बघा, फक्त हिथं सॉरीच म्हणली लास्टला, ही पण फक्त हे असलं बडबड बडबड महाभारत पुण्य पिण्य समजा करून लास्ट सॉरी म्हणली, केलं माफ. पण आमचं गड्या माणसाचं का हित ना सॉरी.
हम्म, जा.
कशाचे सॉरी.
अरे येडा फोदा, कशाची सारी, कशाची सारी तुला सांग का कशाची सारी? ही सारी चुकलं म्हणजे कान धरायची सारी हे नाही हो.
बाई.
अहो लय आडमुठी स्वाटा येडा छबी नाही, काय सांगू. भूमी दुखायला लागलंय लोकांना, कुठं दुखत आणि सांगते एवढं नका असं, मला बोंबी दुखायला लागलं. तुझ्या बापान ठेवलं बोंबी दुखाय, बोंबी बोंबीत असतं का माणसाला? काकत गुदगुल्या त्यात ही होतं आणि मध्ये बोंबीत गुदगुल्या.
बाय बाय, काय बी बोलते दादा बाबा.
लय अवघड आहे गड्या.
रोजच्या व्हिडिओत पण काय असंच बोलतात, तुम्ही बघितलं नाही
काय आहे तवा हे असलं असतं कुठं काय बयान माझ्या पोटा माझ्या पायाला गुदगुल्या येतात गप्पा घे. जगाच्या जगाच्या आकृतीच गाड्या आले.
मग उद्या आता तुम्हाला गुदगुल्या आल्या.
डुग्या माव माझ्या डुग्या गुंगेला आला काय ग?
लसूण सोलायचंय का त्याला? हम्म, सोलायचं.
लय खमंग भाजी केली, काय वाजते ती होय हो?
तुमचं लागले भारी भाजी करायची.
नको बया गुणगान करायला, बया रातभर झोपून द्यायची नाही. मग भाऊजी आणि झोपला होय, ऐका की तरी त्याला मोहरीस तरी मोहरीच नव्हते तरी तुम्हाला सांगतो त्यालाच कमी पडलं, माझ्या अंदाजात आला नाही.
तरी भाऊजींना झोपून द्यायचं नाही, वाजला असणार.
झोपला काय भाऊजी बया चार वाजला बोलत बोलत पहाटेच्या, तरी मी अजून दोन घास खाल्लं पण तुम्ही मला बोलून जिरवलं.
झोप आले.
आता एवढं काय होतंय?
अगं येड्या स्वाट्या, हसण्याची स्टाईल ही.
झोप झोप आले.
पिल्लू एक लय म्हणतात पिल्लू, माझं पिल्लू प्रियांका ताईंला.
झोप आले मग.
ए पिलू आयला बो म्हण ग, आयला बो म्हण की.
तिकडे घ्यावा कॅमेरा, तिकडे घ्या कॅमेरा, कॅमेरा तिकडे घ्या.
आयला बो म्हणलं
अहो, ते जा चार भिंतीत जा म्हणत जावं आमच्या समोर का.
ती ती काय म्हणती माहितीये का?
आवाज पार्लिक समोर
ती काय म्हणती माहितीये का? आता टू म्हणते का नाही, to I love you too. ती काय म्हणली माहितीये का? थू ढोका डोळ्यावर थुकली माझ्या.
प्रियांका ताई काय बी म्हणायला लागले.
अगे येड्या स्वाट्या म्हणले थुकली का डोळ्यात म्हणलं.
आवाज ती ह्यातलं होता वा, ते भात दुसरा बनवला होता का त्यातलं सांगतो.
लय अवघड आहे या. मग तुम्ही एपिसोड बघितलं नाही वाटतंय पुल्ल.
नाही, पहिलाच तेवढा बघितला.
अयो कसं होतं बाबा, करा तुम्ही साहेबा गुणगान करू का नको?
नको.
फक्त झोपून दिलं रातभर तर गुणगान करीन, नाही तर नको बाबा,
मी तुम्हाला झोप आले, मला कोणाला जागवायला लागले आता.
नाही तर फेस फेस पाडला तर नको बाबा. हो का देवा, पूनम ताईच्या घरी बाबा थांबा.
लांब व्हा जरा देवापासून मटण खाते.
देव बापा बघ रे तू समजा ह्यात हे नाही ना तसला बो बाबा हिने माहिती आहे ना बाबा कुठला पुजला होता. हॅपी बाबा नसतोय, हॅपी बाबा पुजल्याला माहिती आहे ना, हॅपी बाबा तसला सोनेरी कलरचा.
डबडी बाबा काय माहित नाही.
ते लय दिवस तिने त्यात खेळण्यातला.
आमच्या ह्यात देव लय येतं मिस्टर
अहो पोरांनी काय केलं, खेळत खेळत ती ऐका की पोरांनी खेळत खेळत देव देवारात ते खेळणं त्यांचं टाकलं आणि हे पण त्याला कुकू हळद लावत पुजत बसली.
गिफ्ट पण आणलेले अजून लावले नाही आम्ही.
आई पण पुजत बसली, त्या पुढं रडत बसल्या. बयान कधी आमचं चांगलं व्हायचं आणि काय येईन, रडायच्या पडायच्या नाही.
हे पिसल मधला आहे का?
खरं खरंच पुजला होता तिने बाबा. हॅपी बाबा नसतोय तसल्या झाडा बाबा.
कसलं होतं? ही आहे खरं, ही आहे खरं.
थांबा तुम्हाला मी दाखव.
मी बघितलाय बघितलाय मी टीव्हीवर.
लय घरची इडी ती. हा ती पुजत होती लय दिवस ही आणि रडायची पण त्या पुढं त्याचं दुःख पिक तिचं समज सांगत होते रडायचे.
गो दादा मस्त बाहेर काढतो.
अं, काय लय अवघड आहे. चला बाबा असू दे आता. काय संध्याकाळी बघा असं टायमिंग आहे, समजे गेलेत बाहेर, चंद्र फिंद्र मस्त पैकी असं वातावरण आहे. चला झोपतो गड्या आता, थोडा आरामच करतो. बघू जेव्हा उठलं दिवसभर शूट केलंय, थांबलोय आजच्या दिवस. लेकरांना व्हिडिओ कॉल केलं तर बोललो फिरलो. उद्या सकाळ जायचं लेकरांकडे जीव लागलाय माझा, कर्म नाही मला पण.